लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर राजधानी दिल्लीत हायकमांडची बैठक पार पडली. त्या बैठकीत महाविकास आघाडी ही निवडणूक एकत्रितपणे लढणार असल्याचं निश्चित झालं. ज्या पक्षाचे आमदार अधिक त्याच पक्षाचा मुख्यमंत्री असणार. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आधीच दिला जाणार नाही असं काँग्रेसच्या बैठकीत ठरलं. आधीच महाविकास आघाडीत मोठा भाऊ छोटा भाऊ आणि जागा वाटपावरून मतभेद होतच होते, पण त्यातच आता भर म्हणून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलेल्या एका वक्तव्यावरून मविआत पुन्हा एकदा कलगीतुरा रंगणार की काय असं चित्र दिसतंय. पण संजय राऊत नेमकी काय म्हणालेत हेच आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे नेहमीप्रमाणे माध्यमांशी संवाद साधत होते आणि त्यात त्यांनी एक मोठं वक्तव्य केलं. ते म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्राने मविआचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम पाहिलंय. लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान हे उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून देखील झालेलं आहे. अर्थातच तिन्ही पक्षाची ताकद अधिक होती, पण बिनचेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाहीत, लोकांना चेहरा द्यावाच लागेल असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री बनवा असं अप्रत्यक्षरित्या संकेत दिले. संजय राऊतांच्या या वक्तव्यावरून मविआत अनेक प्रतिक्रिया उमटल्या. काँग्रेस नेते सतेज पाटील असं म्हणाले की या संदर्भातील निर्णय एकत्र बसून घेऊ आणि त्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असं म्हणाले की मविआच्या बैठकीत जो काही फॉर्म्युला ठरेल तो अंतिम असणार आहे. संजय राऊत यांचं वैयक्तिक मत असेल, महाविकास आघाडीत चर्चा करून काय ते ठरेल. ही लढाई मुख्यमंत्रीपदाची नाही, ही लढाई स्वाभिमानाची, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलंय.
त्यामुळे आता पवार साहेब राऊत साहेबांशी बोलतील, uddhav thackeray साहेब असतील, काँग्रेसचे नेते तिथं बोलतील. त्यामुळे ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, पण ही लढाई स्वाभिमानाची आहे. सामान्य लोकांच्या हिताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याची लढाई आहे. mahavikas aghadi सरकार आपल्या या राज्यामध्ये कसं येईल यासाठी सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सामान्य जनतेने प्रयत्न करावेत. पदासाठी लढण्यापेक्षा विचारासाठी लढत या राज्यामध्ये भाजपला हद्द पार करण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे.
त्यानंतर सध्या विरोधकांना पराभूत करणं हे एकच उद्दिष्ट आहे, मुख्यमंत्रीपद हा नंतरचा विषय, असं वक्तव्य अंबादास दानवेंनी केलं.
यांना पराभूत करणं हे उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री हा नंतरचा विषय.
याआधी देखील मविआत अनेक विषयांवरून तुतू मेमे सुरू होतच, परंतु त्यावर मविआत कोणताही वाद नाही असं म्हणत विधानसभा मविआ एकत्रितपणे लढणार हे निश्चित झालं. पण आता संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावरून ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मविआत वादाची ठिणगी पडणार का, की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा राहणार? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.